माझा त्याचा परिचय खरं तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा खास करून आमदार सचिन अहिरांनी शिवसेनेत प्रवेश केला त्याच्यानंतर असा ओझरता आलेला. वहिनींचा परिचय पहिला झाला आणि मग सत्यम नायरांचा परिचय प्रत्यक्ष झाला. एक गोष्ट राहिली सांगायची की सकाळी उठल्यानंतर पहिला मेसेज येणार सुप्रभात, गुड मॉर्निंग, आणि खाली असणार राधे कृष्ण. रोज रोज मला मेसेज येत होता राधे कृष्ण सकाळी उठल्यानंतर. माझाही त्यांना जात होता अर्थात. पण हे नातं असं विलक्षण वेगळं नातं निर्माण झालं होतं आणि एक असा दिलदार माणूस वाटला. आत्ता साठी झाली हो, त्यांची षष्ठ्यब्दी साजरी केली आपण आणि इथं इतका लोकांच्या मनात तो हे त्याच्याबद्दलचा आदर आणि प्रेम आहे ते सातत्यानं जाणवायचं त्याच्याबद्दलचं, आणि ते मी अनुभवलं. काही गोष्टी जीवनात करता येत नाहीत तेव्हा मात्र वाईट वाटतं की एक माणूस चांगल्या माणसाला अजून पुढे आणायला पाहिजे होता आम्ही. पण आता ते विधात्याच्या पण नशिबात असतं, नियती ठरवते काय करायचं काय नाही. आपण पूर्ण अपेक्षा करत असतो. पण इतका दिलदार माणूस जाणं, नाव सत्यम आहे पण हे सत्य मात्र पचणारं नाही आहे आम्हाला, ते पचवावं लागतंय की सत्यम आज नाहीत आमच्यात, आणि म्हणून त्याला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.